नांदगावी एसटी बस आणि अल्टो कारचा अपघात, दोन महिलांसह एक पुरुष ठार. नांदगाव शहराजवळील गंधारीजवळ एसटी बस आणि अल्टो कारची धडक होऊन अपघात झाला. यामध्ये शुभम संतोष नलावडे 25, वंदना संतोष नलावडे 45, पशाळे, कल्याणी मनोज शिंदे 22, राहणार महाड सांगवी असे दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या अपघातात एक 2 वर्षीय बालक गंभीर जखमी झाले आहे. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले असून याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवार दिनांक 14 रोजी सकाळी मनमाड डेपोची एसटी बस क्रमांक MH 14 BT 4498 चाळीसगावकडून नांदगावकडे तर अल्टो कार क्रमांक MH 15 CD 2057 चाळीसगावच्या दिशेने जात असताना गंधारीजवळ समोरासमोर धडक झाली. आमदार कांदे धावले मदतीला. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तत्काळ मदत कार्य सुरू केले. या घटनेचा तपास पुढील पोलीस करत आहेत.